नमस्कार मंडळी, उपवासाचे नेहमीचेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत upvasachi idli. तर ही इडली आरोग्यदायी, हलकी, मऊसर अशी आहे. ही इडली कधीही खाल्ली तरी मनाला आणि पोटाला समाधान देणारी आहे. चला तर सुरुवात करूया खमंग इडली बनवायला. सर्वप्रथम इथं आपण एक वाटी वरे घेणार आहोत. त्यानंतर त्याच्याच पाववाटी आपण इथं साबुदाणा घेणार आहोत. इथं घ्यायचं आहे पाववाटी दही, त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, दोन मोठे चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, फोडणी करण्यासाठी एक चमचा साजूक तूप, तुम्ही इथं तेलाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी जिरं लागणार आहे एक चमचा. त्यानंतर इथं आपल्याला लहान बटाटा किसून घेणार घ्यायचा आहे. त्यानंतर इथं एक इंच आलं किसून घ्यायचं आहे. इथं पाव चमचा खायचा सोडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आता इड इडलीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यामध्ये भगर आणि साबुदाणा न भाजता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण खूप मऊ किंवा भरड घ्यायचं नाही आहे. यात आपण आता दही घेणार आहोत. दह्यामुळे इडली एकदम फुलून हलकी फुलकी होते, टेक्स्चर मऊसूत मिळतं आणि चवही खास येते. उपवासातील ही इडली जड न वाटता एकदम हलकी वाटते. त्यानंतर आता इथं आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, थोडंसं जिरं आपण घालणार आहोत आणि हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं दीड चमचा मी मीठ घातलेला आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते दोन मोठे चमचे, त्याचं कूट आपल्याला इथं घ्यायचं आहे. त्यानंतर हे बॅटर आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना मिश्रणाच्या काही गाठी आपल्याला अशा तयार होताना दिसतात, त्या हलक्याच हाताने फोडून घ्या. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे गुटळ्या आताच मोडून घ्या, म्हणजे आपल्याला नंतर कठीण जाणार नाही. आता यातमध्ये आपण तूप आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे. तर फोडणी करत असताना एक चमचा तेल किंवा तूप घ्यायचं आहे. यात एक चमचा जिरं, जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे, जेणेकरून छान त तडका बसेल. पहा, हे छान तडतडून झालेलं आहे. गॅस लगेच बंद करून घेतलेला आहे, त्यामुळं आपले जिरे छान फुलून आलेले आहेत. ही खमंग फोडणी इडलीच्या मिश्रणात घालून घेतलेली आहे. आता आपल्याला एक लहान बटाटा किसून घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं बटाटा कट करून मिक्सरला बारीक करून घ्यायचा असेल तरी चालेल, ज्यामुळे मस्त बाइंडिंग होतं, मऊसूत अशी इडली तयार व्हायला मदत होते. त्यानंतर इथं आपण मगाशी दही घेतलेलं भांड्यातच आपण थोडंसं पाणी घालून ते मिश्रण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा, हे बॅटर जे आहे ते खूप पातळी करायचं नाही आणि खूप दाटसरी करायचं नाही, मिडियम घ्यायचं आहे. अशा हलक्या हाताने आपण ते मिक्स करून घेणार आहोत. तर आपली मस्त इडली हलकी फुलकी तयार व्हायला मदत होते. बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या इडलीचं मिश्रण जे आहे हलकं होतं, त्यानंतर हिल इडली फुलायला मदत होते. आता इडलीची चटणी करेपर्यंत आपण हे जे बॅटर आहे ते थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. चटणीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. एक नारळ सोलून कट करून मिक्सरमध्ये त्याचे बारीक काप करून बा कट करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं दोन मोठे चमचे शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घ्यायचं आहे. चटणीला तिखटपणा येण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक इंच आलं वाटणात आपण घेणार आहोत. चवीपुरतं मीठ इथं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतरनं अर्ध्या लिंबाचा रस आपण इथं घेणार आहोत. फोडणीसाठी एक चमचा साजूक तूप किंवा तेल घ्यायचं आहे.
त्यानंतर फोडणीसाठी जिरे घ्यायचे आहेत एक चमचा. त्यानंतर ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या आणि आलं यांचं वाटण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट जे आपण भाजून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चटणीला गोडसरपणा येण्यासाठी त्यात किंचितशी साखर तुम्ही ॲड करू शकता. आंबट चव येण्यासाठी मी इथं अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहे, जेणेकरून आपली चटणी रेस्टॉरंट स्टाईल होईल, ज्याला चव तशी येईल. आता हे सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे. जेवढी चटणी आवश्यक आहे तेवढं त्यात पाणी घालून घेतलेलं आहे. चटणीचं मिश्रण तयार करून घेतलं आहे. याची कन्सिस्टन्सी आवश्यक आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला एका पॅनमध्ये तूप किंवा तेल घ्यायचं आहे एक चमचा. त्यामध्ये जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. तर हे जिरे चांगले तडतडून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला चटणीला मस्त फोडणी बसेल. तर पाहू शकता मस्त जिरे तडतडले आणि ही चटणी आपली उपवासाची मस्त प्रकारे तयार झालेली आहे. इडलीच्या मिश्रणामध्ये खायचा सोडा घालण्याचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला आहे. चटणी झाल्यानंतर इडली बनवायला घेतो त्यावेळी इन्स्टंट घरातील पाव चमचा खायचा सोडा इडलीच्या बॅटरमध्ये घालून एकाच दिशेनं एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे इडलीचं बॅटर आपल्या त्यात भरून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. दुसरीकडं इडली पात्रात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एक एक करून सर्व साचे भरून घ्यायचे आहेत. मी एक एक साचा भरून घेत आहे. इडली फुलण्यासाठी थोडी जागा राहू द्या. सर्व साचे आपण अशा प्रकारे भरून घेणार आहोत. इडली पात्रातील पाणी चांगलं उकळलं आहे. त्यामध्ये इडलीचे प्लेट अलगद ठेवून घेणार आहोत. तुमच्याकडे इडली पात्र किंवा स्टीमर नसेल तर घरातील लहान लहान वाट्या, प्लेट यामध्ये इडली बॅटर भरून चाळणीवरती ठेवल्यास ती चाळणी भांड्यात थोडं गरम पाणी करून त्यावर ठेवल्यास इडली छान वाफून निघते. आता यावर आपण झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवर इडली छान वाफून घेणार आहोत. दहा मिनटं झाली आहेत. उघडून पाहूया आपली इडली कशा प्रकारे तयार झाली आहे ती. बघा मंडळी, आपण ज्या पद्धतीनं इडलीची रेसिपी सांगितली त्या पद्धतीनंच ही इडली तयार झालेली आहे. आपण हे इडली साईडला काढून घेणार आहोत. एक एक करून प्लेटमध्ये सुरीच्या सहाय्याने कडा मोकळ्या करून काढून घेणार आहोत. खूप मस्त जाळीदार सॉफ्ट अशी इडली तयार झालेली आहे. अशी upvasachi idli आणि चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्याचबरोबर मित्रांना शेअर करायला विसरू नका. बघा upvasachi idli आणि चटणी. धन्यवाद.